नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांचे जे नवीन रजिस्ट्रेशन होते ते नवीन जी नोंदणी आहे ती नोंदणी आता सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर ज्यांचं रिन्युअल करायचं होतं ते सर्व आता सुरू करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर कोणता तो बदल आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी जे ऑफिशियल वेबसाईट आहे Maha B O C W dot in या वेबसाईटवर आल्यानंतर इथे तुम्हाला खाली गेल्यानंतर एक महत्त्वाची अपडेट दिसेल. तर त्यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ती बघा. तर मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. म्हणजेच या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्ही जे तालुका सुविधा केंद्रावर जात होता ते सुविधा केंद्र आता बंद करण्यात आलेले आहे आणि तिथे कोणत्याही प्रकारचे अर्ज भरण्यात येणार नाहीत. तर बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. तर आता ज्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे ते सर्व कामगार त्यांचे नवीन जे अर्ज आहेत ते नवीन अर्ज, त्याचे नूतनीकरण आणि लाभाचे जे कोणते अर्ज असतील ते त्यांच्या सोयीच्या ठिकाणावरून म्हणजेच घरबसल्या त्यांच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून किंवा त्यांच्या शेजारी असणाऱ्या कोणत्याही ऑनलाईन सेंटर म्हणजेच सी एस सी केंद्रावर जाऊन भरू शकतात. तर त्यानंतर पुढे काय आहे बघा, अर्ज भरल्यावर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागणार आहे. तर मित्रांनो, अर्ज भरल्यानंतर तुम्ही जे कागदपत्रे देणार आहात ते कागदपत्रांची पुन्हा पडताळणी होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तिथे तुम्हाला एक तारीख सिलेक्ट करावी लागणार आहे आणि ती तारीख सिलेक्ट करून तालुका सुविधा केंद्रावर जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला या अर्जांची पडताळणी देखील करायची आहे. तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा देण्यात येणार आहे. तर निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. तर कामगारांना जी त्यांनी तारीख सिलेक्ट केलेली आहे त्या तारखेला सुविधा केंद्रावर हजर राहावे लागणार आहे. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येणार आहे. जर अर्ज केलेल्या कोणतेही कामगार ठरलेल्या तारखेस गैरहजर राहिले तर त्यांचा अर्ज नामंजूर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा जो मोठा बदल होता तो या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपण वर बघितलेली आहे. तर त्यानंतर खाली काय आहे बघा, कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत. तर ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली असेल तर त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे आणि आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. तर त्या कामगारांना आता नवीन जी तारीख आहे ती नवीन तारीख निवडायची आहे. तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सिस्टीम तुम्हाला तुमचा नवीन नोंदणी क्रमांक विचारेल आणि नोंदणी क्रमांक भरल्यावर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी जो टाकल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती जो क्रमांक आहे तो तिथे टाकायचा आहे आणि त्यानंतर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तुम्ही जागा व दिनांक निवडू शकता आणि त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये तुम्ही सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगार योजना या योजनेचे जे नवीन अर्ज आहेत ते अर्ज आणि नूतनीकरण हे सुरू झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने यामध्ये अर्ज करू शकता. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील याची माहिती मिळेल. धन्यवाद.